मी जी अमेरिका पाहिली, अमेरिकेची प्रगती पाहिली, अमेरिकेचं इन्फ्रास्ट्रक्चर पाहिलं, अमेरिकेचे बाकी सगळे फॅक्टर ज्यावेळी मी चेक केले, तर आपण ज्या शहरामध्ये राहतो त्या शहराची परिस्थिती आणि तिथली परिस्थितीमध्ये जमीन आसमान मला अंतर दिसायला लागलं. आणि मग तिथून मी परत आल्यानंतर मराठा आरक्षणाचे विषय, इतर सामाजिक विषय हे मला खुणावू लागले की जग कुठे चाललं आहे, आपण कुठे आहोत. आणि मी त्या दिशेने अभ्यास करायला सुरुवात केल्यानंतर असं वाटलं की ज्या शहरात आपण जगतोय, राहतोय, ॲक्च्युली जगत नाही राहतोय, ते शहर जगण्यालायक असलं पाहिजे. असं मला का वाटलं, तर ज्यावेळी मी रशियाला गेलतो तर त्यावेळी आम्ही ओल्गा नदीतलं पाणी असं ओंजळीनं पिलेलं आहे. शुद्ध पाणी असतंय, म्हणजे नद्यांमध्ये फक्त ढगातलंच पाणी खाली येतं, दुसरं काही त्या नदीमध्ये नसतंय. शिकागो नदी मी बघितली अमेरिकेत असताना, रिच रिव्हर बघितली, अनेक नद्या बघितल्या, तिथंसुद्धा तुम्ही असं नदीचं पाणी डायरेक्टली ओंजळीनं घेऊन पिऊ शकता, एवढं शुद्ध.
एवढं शुद्ध आणि चांगलं, स्वच्छ.
फक्त पावसाचंच पाणी नदीमध्ये असतं. तेच मी इकडं आल्यानंतर पाहतो की आमच्या इंद्रायणीची काय अवस्था आहे, पवनाची काय परिस्थिती आहे, मुळामुठाची काय परिस्थिती आहे, भीमा नदीची काय परिस्थिती आहे. तर तुम्ही ओंजळीनं पाणी पिणं सोडून द्या, त्या पाण्यामध्ये पायसुद्धा टाकू शकत नाही. ही झाली पाण्याची अवस्था. हीच अवस्था जर आम्ही हवेची पाहिली तर या महाराष्ट्रातील आज सर्वात प्रदूषित शहर म्हणून पिंपरी चिंचवड शहर एक नंबरला आहे. म्हणजे आम्ही पाण्याच्या प्रदूषणात पण पुढे आहोत, आम्ही वायू प्रदूषणात पुढे आहोत. त्याच्यामुळे हे शहर जगण्यालायक राहिलेलं नाही. त्यामुळे आपण एक सुशिक्षित माणूस म्हणून, एक अभ्यासक म्हणून हे शहर सोडून जायचं का या शहरातले प्रश्न सोडवायचे?